माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आज दिनांक 14/2 रोजी पुलवामा शहीद दिनानिमित्त शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी माजी पालकमंत्री तथा आमदार श्री विजयकुमार देशमुख मालक, तसेच संगण्णा बिराजदार, rajkumar hanchate सर, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष श्री सीताराम बाबुराव चाकोते, BBP संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर GK Deshmukh, माजी परिवहन सभापती राजाभाऊ काकडे, श्री सतीश दरेकर, संस्थापक अध्यक्ष श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यामंदिर सोरेगाव, श्रीमती स्वाती पवार, संभाजी ब्रिगेड सदस्य, शिवश्री संभाजी ब्रिगेड शहर अध्यक्ष प्रकाश ननवरे, मराठा सेवा संघाचे जिल्हा उपाध्यक्ष शिवश्री सदाशिव पवार सर, शिवश्री सचिन चव्हाण, संभाजी ब्रिगेड शहर उपाध्यक्ष शिवश्री ब्रह्मदेव पवार, सामाजिक कार्यकर्ते शिवश्री रमेश अण्णा जाधव, शहर उपाध्यक्ष मराठा सेवा संघ राजीव व्यवहारे, तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री दत्तात्रय येलपले सचिव, शिवाजी वटकर उपसचिव, नानासाहेब गवाळे, बाळकृष्ण कन्हेरे, कुंडलीत गणा पाटील, राजू कोळी, मारुती सपाटे, सौ स्वरांजली कांबळे, वीरपत्नी पार्वती कट्टीमणी, रेखा न्हावी, देवकी हडपत, रत्नाबाई चांदोडे, मारुती सुरवसे आदी उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.